आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रहार सैनिक कल्याण संघाचे पुरस्कार नुकतेच जाहीर झाले असून विविध क्षेत्रात योगदान देऊन बहुमोल कामगिरी करणाऱ्या गुरुजनांचा इगतपुरी रत्न गौरव पुरस्कार सन्मान सोहळा 27 एप्रिल रोजी घोटी आडवण रोडवरील मातोश्री लॉन्स येथे सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्याचे आवाहन आयोजक प्रहार सैनिक कल्याण संघाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी सैनिक विजय कातोरे यांनी केले. या पुरस्कारात सामाजिक, शैक्षणिक, कृषी, पत्रकार, राजकीय, दिव्यांग, पोलीस, वैद्यकीय, आध्यात्मिक आणि ज्यांनी आपल्या मुलांना मातृभूमीच्या रक्षणासाठी आर्मीत पाठवले त्यांचे आई वडील आदींचा पुरस्काराने यथोचित सन्मान होणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातून डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर संजन दुभाषे, आध्यात्मिक क्षेत्रात हरिभक्त पारायण धनंजय महाराज गतीर, आदर्श शेतकरी गोकुळ जाधव, सामाजिक क्षेत्रातील विनोद नाटे, वैशाली गोसावी, आशा सेविका मंदाबाई धोंडडे, बंटी पगारे, सुभाष गायकर, ॲडव्होकेट दिलीप खताळे, पोलीस दलातील योगेश यंदे, सैनिक विलास मांडे, ज्येष्ठ पत्रकार के.टी. राजोळे, प्रहार सेवक सपन परदेशी यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचा उद्देश देशहितासाठी चांगल्या व्यक्तींना एकत्र आणणे व त्यांच्या कार्याचे कौतुक करणे होय. इगतपुरी रत्न गौरव पुरस्कार हा इतर पुरस्कारांपेक्षा आगळा वेगळा पुरस्कार आहे, कारण तो देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या हस्ते प्रदान करण्यात येतो. या पुरस्कारासाठी कुठल्याही पुरस्कारार्थीकडून पैसे किंवा कुठलाही मोबदला घेतला जात नसल्याचे आयोजक माजी सैनिक विजय कातोरे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
जय हिंद. प्रहार सैनिक कल्याण संघ नाशिक यांच्यातर्फे इगतपुरी रत्नगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम 27 एप्रिल रोजी घोटी येथे मातोश्री लॉन्स येथे सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या पुरस्कारासाठी इगतपुरी तालुक्यातील राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, दिव्यांग, पत्रकार, शेतकरी अशा लोकांची निवड करण्यात आलेली आहे आणि हा पुरस्कार सैनिकांतर्फे दिला जातो. या पुरस्कारासाठी कुठल्याही प्रकारचा मोबदला घेतला जात नाही. निस्वार्थ सेवा करणाऱ्या मान्यवरांना हा पुरस्कार दिला जातो. वर्षभर या व्यक्तींचं ऑब्झर्वेशन करून ज्यांचं काम खूप चांगलं आहे अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे अशी मी नाशिक जिल्हा सैनिक संघाच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद.